ठाणे पोलीस स्कूलच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. फी भरण्यासाठी दिलेल्या मुदतीच्या 2 दिवस आधी शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा प्रकार घडला आहे. जवळपास 100हून अधिक विद्यार्थी यामध्ये भरडले गेले आहेत. शाळेने दिलेल्या ॲपमध्ये फी भरण्याची अंतिम तारीख 12 तारीख असताना विद्यार्थ्यांना आज शाळेतून बाहेर काढण्यात आले. सकाळी शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना काही वेळातच त्यांच्या पालकांना शाळेतून फोन गेला आणि तुमच्या पाल्याची फी भरली नसल्याने त्यांना शाळेतून घेऊन जाण्याचा निरोप देण्यात आला. त्यामुळे पालकांनी शाळेभोवती गराडा घातला होता, परंतु शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच व्यवस्थापक यावरती कोणतीही भाष्य करण्यास तयार नव्हते. या घटनेमुळे पालक आणि विद्यार्थी अतिशय नाराज आहेत. पालकांच्या मते, फी भरण्यासाठी अजून 2 दिवस असताना विद्यार्थ्यांना बाहेर काढणं अन्यायकारक आहे. ही घटना अत्यंत गंभीर असून शाळेच्या प्रशासनाच्या मनमानी कारभाराचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी यावरती तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रिन्सिपलच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. सरनाईक यांच्या मते, शाळेच्या व्यवस्थापकांचा हा निर्णय पूर्णतः चुकीचा असून विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ करण्याचा प्रकार आहे. या प्रकरणी मंत्री दीपक केसरकर यांनी तातडीने कारवाई करून शाळेच्या मुख्याध्यापकाला निलंबित करण्याची मागणी केली आहे. पालक आणि विद्यार्थी यांच्या या समस्येला न्याय मिळवून देण्यासाठी युवा सेना कार्याध्यक्ष सरनाईक यांनी पुढाकार घेतला आहे. ठाणे पोलीस स्कूलच्या प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
आज ठाणे येथील ठाणे पोलीस स्कूल जे आहे त्या ठिकाणी एकूण 112 विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होतं. आज या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत, अलेक्झांडर विक्टिस असं त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की या 112 विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या विद्यार्थ्यांनी त्यांची फी भरली नव्हती, त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या शाळेच्या ज्या ऍपमध्ये, ह्या ऍपमध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही 12 जून दाखवलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी 12 तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे. मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या माध्यमातून त्रास देण्याचं जे काम आज या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटने केलेलं आहे त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्या मीडियाच्या मी जे मीडियाचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज खरं तर या 112 विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या 112 विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही ह्यासाठी युवा सेना या ठिकाणी आलेली आहे.
माझी आता एकच महिन्याची फी आहे. फी मी म्हणजे दर महिन्याला फी भरते. तर आता या महिन्याची एक फी आणि एक टर्म फी अशी मी दर महिन्याच्या 10 तारखेला भरते. पण यांनी ॲपवरती दिलेलं आहे की 1 ते 12 तारीख. आणि शाळेतून यापूर्वी पण मेसेज आलेला की तुम्ही आता व्हॉट्सअप वगैरे काही यूज करायचं नाही, जे काय मेसेजेस असतील ते तुम्ही सगळे केमू ॲपवर पाहायचे. तर केमू ॲपवरती 1 ते 12 तारीख आहे. तर मी आज 10 तारीख म्हणून आज माझी सॅलरी झाल्यानंतर मी फी भरणार होती. पण या लोकांनी आज शाळेचा पहिला दिवस असून मुलांना सगळ्यांना असं बाहेर बसवलं, खाली बसवलं होतं असेंब्ली एरियामध्ये मांडी घालून खाली.
मी वैभवी बांदेकर. माझं दोन दोन पोरं इकडे शिकतात आहे, 9वीला आणि 6वीला.
सो आज 10 तारीख पहिला दिवस आहे, तर मुलांना माझ्या बाहेर काढलं त्या लोकांनी आणि फोन केला, मुलांना येऊन घेऊन जावा, तुम्ही फीस भरला नाही. पण ह्यांच्या ॲपवर ड्यू डेट आहे 12 तारीख. सो त्यांनी आज मुलांना घेऊन जायला सांगितलं, म्हणजे एकदमच बाहेर क्लासमध्ये बसवलंच नाही.